पुसलं का डोळं? डोळं पुस पहिलं. तर बघा आता संध्याकाळच्या आता 8 वाजत आल्या तर मी लागले स्वयंपाकाला. रडत होती, मोबाईल हातात घेतला होता त्याच्यामुळं. तर लय वेळ झोपली दुर्गा, तिला बळच उठवली. 7 वाजता उठवली मी. 3:30ला झोपलेली, कधी दिवसा झोपत नाही, अधूनमधून आठवड्यात एकदा झोपते. झोपली म्हणजे असली वाघाची झोप असते बघा. मी दवाखान्यात गेलते, मुलांना घरी ठेवून राधू होती, परत आप्पा आलते, मग आप्पा पण झोपलं होतं. आताच उठून तिकडं घरी गेला, चहा पिऊन आता लागले स्वयंपाकाला. तर आप्पा ही वरचे कोणी घरी वाशाट खात नाही बघा, ते बाळू मामाला भाऊजी गेलं तर त्याच्यामुळं आप्पा काय नाही थांबलं जेवण कराय. तर इथं मी अंडे टाकलं तर उकडायला. तर दुर्गा मामा माझ्या काकला खाली बस ग, धाप लागते बघा तिला घेऊन बोलायला. एक तर मला शब्दच फुटाना तोंडात बळच बोलते, लय पोटात आग आग होते बघा. तर इथं मस्त अशी अंडी उकडल्यात बघा बारीक गॅसवरती. मी पहिल्यांदा अंडी शिजवून घेतली होती बघा, चिरा पडला तर गावरान अंडे. तर इथं मी सामान घेतले, तर म्हणलं तुम्हाला दाखव मी अंड्याची भाजी कशी करते. तर दुर्गा माने फुटाणं खाल्लं त्यातलं 2-4. इथं लसूण घेतलाय, कोथिंबीर घेतली, खोबरं घेतलंय आणि फुटाणे एवढंच घेतलं, थोडंसं चिमटभर घेतल्यात. ते पण दुर्गा खात बसली. खाऊन द्या मला टाकायचं म्हणून मी टाकणार आहे, लय काय टाकणार नाही. काय काय घेतलंय सांग. माझ्या काय पण खातोय. आणि इथं अंडा कढी मसाला बघा एव्हरेस्ट, ते पण एक पुडी मी घेतली टाकायला भाजीमध्ये. तर चला कांदा चिरते आणि सामान भाजून घेते, मग दाखवते तुम्हाला काय काय घेतलंय. खोबरं कांदा भाजून घेतलंय. आता सगळ्या सामानाची पेस्ट करायची आणि भाजी फोडणीला टाकायची. इकडं अंड्यांना थोडी चिर उभी पाडून घेतली, त्याच्यामध्ये मिठाचा असं पाणी जाण्यासाठी बघा. नंतर भाजी पण छान लागते, चव येते बघा चांगली. इकडं सगळी पेस्ट तळून घेतली आणि गरम पाणी टाका म्हणलं भाजीला. गार पाणी टाकल्यानंतर भाजीला चव जाते म्हणून गरम पाणी करून टाकले. भाजी मस्त अशी उकळते. दुर्गा काय रडायची राही नाही बघा, फोनच मागते, मी काय देत नाही तिला फोन. चल आहे ओम, ओम चल बाळा, ती नादी लावली तवर चल सांगते कसं लिहायचंय, चल पटकन. दीदी झोपली ना ते दीदीने सांगितलं असतं ती उठाना. चल की मला भाकर करायची अजून, चल. तर आता मी भाजी करत होते बघा, फोडणीला टाकत होते. ह्यांनी आलं, दुर्गा रडत होते, तुम्ही तर बघितलंच. तर ह्यांनी खायला आणलंय, मनानेच आणलं. आल्या आल्या म्हणत होतं खायला आणलंय बघ. म्हणलं म्हणलं कशाला आणायचं मला, म्हणलं तुझ्या तोंडाला चव नाही ना, आणलंय म्हणलं खायला. काय म्हणतात ह्याला मग मला नाही माहिती. हा दुर्गा, हा चटणी.
मधलं
काय माहिती मला.
मिठाचं शेंगदाणा.
तर हे राधूला ओमला पण लय आवडतं, म्हणजे मुलांना आवडतं. काय माहिती नाही मला, नावच माहिती नाही.
मिठाचं शेंगदाणा.
ओम म्हणतोय पुन्हा, मला काय माहिती नाही खरं बरं का.
मिठाचं शेंगदाणा.
तुम्हाला माहिती आहे तुम्ही सांगा. आणि हे आहे इथं चटणी बघा, जवसाची चटणी. एका दुकानदार काकांनी बघा ह्यांना टेस्ट करण्यासाठी दिली आहे. त्यांचा पण व्यवसाय काय आहे मला माहिती नाही. ह्यांनी म्हणलं, ते म्हणले होते की तुम्ही पण घेत जा आमच्या इथनं, चांगले असते. आणि खजूर पण आणली बघा. तर हे असलं खाणं असतंय बघा सारखं खायला घरात. अजून काय आहे?
आहे.
चॉकलेट, लेमन गोळ्या कोणाला आठवतात, कोण कोण खातं नक्की सांगा. शाळेत असताना आम्ही लय खायचं आधी असलं लेमन गोळ्याच ना. काय ध्यानात नाही माझ्या तर, का म्हणून काय माहिती. आणि ह्याच्यामध्ये काय आहे अजून? तर ह्याच्यामध्ये आहे बडीशेप. ह्यांनी बडीशेप पण आणली, सगळं मनानेच आणलं. हे 300 रुपयाचा पुडा आहे. मी त्यांना म्हणलं कशाला आणायचं एवढं महागाचं. ह्यांनी अजिबात पैशाकडे बघत नाही खाण्यापिण्यात बघा, मनानेच आणतात. मी तर सांगितलं पण नव्हतं काय आणायला, तरी दवाखान्यात नाही तरी म्हणत होतं की तुला काय खायचं का, म्हणलं नको काय. जेवणच केलं नव्हतं बघा. ते पुडं घेतलं की असं हे होत होतं, मळमळत होतं लय आणि ते तोंडातच घास फिरत होतं. आज 2-3 दिवस झालं मला काय जेवण जाय नाही. नुसतं असलं फळं हे असलंच खाती वरचं, त्याने नाही काय होत. काय राहतो उठके ग, किती वेळ झाला मी हाका मारते तुला. भाजी पण करून झाली. तर चला ह्यांना थोडं थोडं खायला देते आणि ह्याचा अभ्यास घेते राहिलेला. अभ्यास आलाय. दुर्गा म्हणे माझी मज्जा आहे बाबा, आज दुपारी पप्पाने चक्कू आणलं, केळी आणली, नारळ पाणी आणलं. हा अजून काय आणलं होतं? हे पण खात बसला इकडं. मला तर म्हणतो डब्यालाच दे. हे चार चारच खायचं असतं, लय नसतं खायचं. राधू काय ओटाना. शरीरासाठी चांगलं आहे बघा हे खाणं, खजूर हे बिस्किटं कुरकुरं खाण्यापेक्षा लेमन गोळे वय. तसं पण आम्ही दुकानचं बंद केलं आहे. असलंच असतंय फळं आणि हे असलं खायला असतंय घरात. तिकडं पैसे घालवण्यापेक्षा इथं घालवायचं ह्याच्यावरती. तर आपली अंड्याची भाजी करून तयार आहे बघा. एवढा काय व्हिडिओ घेता आला नाही, दुर्गा रडत होती फोनसाठी. तिचा पप्पा आल्यानंतर ती पप्पाकडे गेली तिच्या. लय घट्ट पण नाही, लय पातळ पण नाही, मापात केली. उद्या गुरुवार आहे, आता ही भाजी शिल्लक राहते काय काय माहिती. केली तर खरं संपणार नाही बघा. तर भाजी कशी झाली बघा. आणि आपला घरगुती मसाला टाकला आहे साहेब, काळा मसाला. नक्कीच कोणाला घ्यायचा असला तर घ्या, खूप छान टेस्ट आहे बघा मसाल्याची. कोणाचं आहे? हं? कोणाचं आहे? कोणाचं ते? कोणाचं ते?
बोलतीच बंद झाली की. हे तुझं आहे, माझं आहे. स्केच पेन घेतल्यात. आता 10 वाजल्यात. पोरगी दप्तर उचकते. हे तुझं आहे, हे माझं आहे म्हणते. व्हिडिओचा आवाज आला टिक केलेला. झालं, बंदच झालं बोलायचं. खडू नासू नको, मोडचीन तिथे हानीत काढू नको, खडू ठेव.
मम्मी होला ही इथे.
हं.
तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा आता मी उठली होती, असं आवरून इथे झाले शाळेचे कपडे इथे घातले, सॉक्स घातले, आता स्वेटर घातलं, त्याच्यामुळे सगळं दिसायला. पण राहू द्या. हो का मम्मी इथं, मम्मीने आज शुक्रवारी केल्या बेसनच्या पोळी दोन दोन. मम्मी मला शेंगदाण्याचा कुट पाहिजे, ती शेंगदाण्याची चटणी.
देते.
तर बघा आम्ही ओमच्या शुक्रवार आहे तरी काय माहिती, हा मतदान आहे ना, त्याच्यामुळं आज ओमची लवकर शाळा आहे. मग लवकरच सुटेल की. हा.
मर्दा नाही कसं तरी ड्युटी सरांचं.
आणि 9:45ला सुटणार आहे. 9 वाजून 45 मिनिटांनी.
काकीला फोन कर.
केला होता. काकी झोपली या पाणी तापून, पाणी तापाय ठेवलं आणि झोपली.
नाही काकाचं हे नाही. ह्या डब्याचं न्यायचं का पण?
मग पप्पाने रात्री हे आणले आणि मी पण वरच्याच घरी झोपली होती. आजीने मगाशी आणून सोडली. 2च मिनिटात आवरलं मी. दोन पण किती आवरलं असं 20 मिनिटात. चार्जिंग पण संपली आता, संपायची चार्जिंगला.
राधू भर चटणी भर.
3च% चार्जिंग आहे.
चटणी भरते.
तर राहू द्या. काय घातल्यात
तर आता बघा राधू चालली जिंतीला. आज आहे रविवार आणि शंभू संघा जिंतीला चालली राधोडी. आणि ओम पण महाग लागला, पण उद्या ओमचं पेपर, त्याच्यामुळे ह्याला काय लावायचं नाही. तर शंभू पण यायला लागल्यात बघा, हे चौकात आहेत.
या मम्मी मम्मी मम्मी
तर हा व्हिडिओ एडिट केलेला बघा मी 2-4 दिवसाचा एकत्र केला, 2 दिवसाचा, 2-4 दिवसापूर्वीचा आहे.
मम्मी मम्मी, हा पाहिजे नवी सायकल.
कवर दाखवतो बाबा, आता दाखवले प्रत्येक.
रोजच्या व्हिडिओ मध्ये असणार त्याची सायकल.
आता ते रोज दाखवते तरी तसाच करतोय, असू दे, त्याला कवती काढतोय आणलंय ते. आणि आपलं जुन्या सायकलला खेळतोय. ह्याला म्हणलं तू राडा घातला तूच आवरायचा. मी स्वयंपाक करून थोडा आराम केला. मग त्याने उगाच उगा कागद केलात घरात.
मम्मी आवडते.
नको राहू दे, जेवण करतो, जेवण आहे सकाळपासून. ओम पण जेवण आहे सायकलीच्या नादात. माझा पसारा सारा तसाच आहे इकडं. मी आज शेवग्याची शेंग केली ती, तात्पुरता थोडा स्वयंपाक केला, तर जेवायला कोणी नाही आज. शंभू पण चालले जिंतीला, राधू पण चालले. ह्यांनी पण जेवण केलंय, मी पण केलंय. शंभू आला जेवण करते राधू संग.
वन काय?
बघा पसारा माझा.